नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या युट्यूब चॅनलला स्वागत करत असताना अनुष्का असेल, एस एस एन असेल, ईलोगेंशन व्हरायट्यांमध्येजीए चे कोणते तीन स्प्रे घेऊन मण्याचा पॉईंट चांगला आपल्याला मिळवता येईल त्या संदर्भामध्ये आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आपण या ठिकाणी अनुष्का व्हरायटीच्या प्लॉटमध्ये उभे आहोत. इथं कुठंतरी फ्लावरिंग सुरू झालेलं आहे. मग अशा वेळेस आपण दोन दोन तीन तीन दिवसाच्या अंतराने कोणत्या जीए बरोबर त्या ठिकाणी संजीवकांचा वापर करून मण्याचा पॉईंट चांगला मिळवताना कूस देखील होऊ द्यायची नाही, त्या संदर्भात आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. माझ्यासोबत शेतकरी आहे. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा.
पंकज गणपत महाले, पालखेड, मिरची.
राहणार राहणार पालखेड मिरची, तालुका निफाड, जिल्हा नाशिक.
हो, तालुका निफाड, नाशिक जिल्हा नाशिक.
आपला मोबाईल नंबर?
त्र्याऐंशी झिरो आठ वीस पासष्ट चाळीस.
आपलं एक फक्त एक एका वाक्यात तुमचा अनुभव की ज्या वेळेस पोंगा स्टेज होती, तेरा चौदा पंधरा दिवसाचा प्लॉट होता आणि त्यावेळेस या भागामध्ये खूप मोठी ढगफुटी झाली, दोन तीन दिवस पाऊस होता, त्या हां पूर्ण बागेत पाणी होतं आणि घड कुठंतरी बाहेर डोकं काढायला लागलं होतं आणि बऱ्याचशा शेतकऱ्यांना त्यावेळेस घड बाळीवर जाणं किंवा घड कमकुवत राहणं आणि पांढरे होणं या समस्या जाणवत होत्या.
हां हां हा पाऊस होता, खूप पाऊस होता. हम्म. पाणी होतं. हा.
त्यावेळेस तुम्ही मला एक फोन करून विचारलं की सर, तुम्ही जे यूट्यूबला सांगता की दोनशे लिटर पाण्याला Arya Saksham six B G A Acrobat M पंचेचाळीसचा spray तो मी केला तर चालेल का? तो तुम्ही केला, मी एक सांगितलं, तुम्ही दोन केले, त्या दोनचा परिणाम तुम्हाला दिसतोय ना इथं?
त्याला दोन केले.
हे बघा, हा माल दिसतोय, एवढा माल आहे.
हो मग.
एकंदरीत मला म्हणजे आपला व्हिडिओचा विषय आहे की इथून आपल्याला हे जे थोडाफार प्रमाणामध्ये फुल फुटतंय, म्हणजे फ्लॉवरिंगमध्ये यायला सुरुवात झाली, इथून आपल्याला पुढच्या आठ दिवसात तीन जी एचे स्प्रे करायचे आणि नंतर सेटिंग स्प्रे करायचे मण्याच्या पॉईंटसाठी.
हा. हा.
तो आपला व्हिडिओचा विषय. पण तुमच्याकडून एकच गोष्ट जाणून घेतो की सातत्याने राहणाऱ्या पावसात आणि बागेमध्ये असणाऱ्या पाण्यामध्ये, म्हणजे बागेत पूर्ण पाणी होतं तुमच्या, मग त्यावेळेस तुम्ही आर्या सक्षमचा स्प्रे करून तुमची बाग आज वाचली.
हो, वाचली.
फक्त तुम्हाला अडचण शेंडा मिळायची, शेंडा पण मिळवून देतो मी.
शेंडा
त्याच्या काही म्हणजे त्या त्याबद्दल प्लॉटमध्ये येण्याचं कारण एकच आहे की तुम्ही मला जवळजवळ दहा पंधरा फोन केले की सर तुमच्यामुळं बाग वाचली, एकदा माझ्या प्लॉटला व्हिजिट द्या.
हो.
मी आलो. पण तुमच्याकडून एक गोष्ट जाणून घ्यायची की खरोखर यावर्षी इतकं दलदल आणि सातत्याचा पाऊस याच्यामध्ये बाग वाचवण्यामध्ये डॉक्टर किसाननी तुम्हाला काही मदत केली का?
केली ना.
केली ना?
हो मग.
आता याचा पॉईंट मिळवण्यासाठी पण डॉक्टर Kisan तुम्हाला मदत, तुम्हाला तुमच्या वहीमध्ये मी आता वेळापत्रक लिहून दिलेले.
हा, डॉक्टर Kisan. हो. हा.
या स्टेजला मित्रांनो जसंही फुल फुटल, फ्लावरिंग सुरू होतं, दहा पंधरा टक्के फ्लावरिंग अवस्था येते, त्यावेळेस पहिला जीएचा स्प्रे घेत असताना पहिला जीएचा स्प्रे घ्यायचा आहे मण्यामध्ये त्या ठिकाणी ज्या वेळेस नीट लक्षात घ्या, तुम्हाला स्टेज दाखवतो मी. हे बघा, बघितलं, फ्लावरिंग चालू व्हायला आत्ताशी सुरुवात झालेली आहे.
हो.
इथं दोन दिवसानंतर तुम्हाला काय करायचं आहे, पहिला जीएचा स्प्रे घ्यायचा आहे. दोनशे लिटर पाण्याला जीए घ्यायचा आहे तीन ग्रॅम म्हणजे पंधरा पीपीएम. बऱ्याचशा शेतकऱ्यांना पीपीएम लक्षात येत नाही. दोनशे लिटरला ज्या वेळेस पंधरा ग्रॅम त्या ठिकाणी नीट लक्षात घ्या, पंधरा पीपीएमचा स्प्रे करायचा म्हणजे तीन ग्रॅम जीए. एक शंभर लिटरला एक ग्रॅम म्हणजे त्या ठिकाणी किती होतं, नीट लक्षात घ्या, दहा पीपीएम होतो. शंभर लिटरला एक ग्रॅम म्हणजे दहा पीपीएम, दीड ग्रॅम घेतला तर पंधरा पीपीएम, दोनशे लिटरला तीन ग्रॅम म्हणजे पंधरा पीपीएम, शंभर लिटरला दीड ग्रॅम, दोनशे लिटरला तीन ग्रॅम म्हणजे पंधरा पीपीएम जीए. त्याच्यासोबत घ्यायचंय तुम्हाला आर्या पाचशे मिली दोनशे लिटरला आणि त्याच्यासोबत अँट्राकॉल पाचशे ग्रॅम आणि मॅग्नेशियम सल्फेट पाचशे ग्रॅम. हा स्प्रे झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी भुरी रोगाच्या संदर्भामध्ये आपल्याला प्रिव्हेंटिव्हमध्ये काम करत असताना ॲक्रिशिवा किंवा लुना शंभर मिली दोनशे लिटरला असा एक स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी करून घ्या. त्याच्या पुढच्या दिवशी तुम्हाला कीटकनाशकचा स्प्रे करत असताना एकरी एकशे ऐंशी मिली डेलिकेटचा स्प्रे करा. जिथं शेंडा मिळत नाही तिथं त्यावेळेस जमिनीच्या माध्यमातून तुम्हाला द्यायचं आहे Doctor Kisan स्लरी एक लिटर प्लॅटिनम, पंचवीस किलो मॅग्नेशियम सल्फेट, पाच किलो झिंक सल्फेट, पाच किलो फेरस सल्फेट आणि दोन किलो गूळ रात्रभर भिजून जमिनीच्या माध्यमातून सोडून द्या. आता लुना किंवा ॲक्रिसाचा स्प्रे झाला, तुमचा जी ए आर्याचा स्प्रे झाला, दोन दिवस गॅप द्या, पुढचा स्प्रे तुम्हाला घ्यायचा आहे. जी ए फक्त घ्यायचा आहे दहा पीपीएम म्हणजे दोनशे लिटरला दोन ग्रॅम, त्याच्यासोबत I A A indole acetic acid. What is the meaning of indole acetic acid तुम्हाला त्या ठिकाणी घ्यायचं आहे दोन ग्रॅम म्हणजे परत एकदा दहा पीपीएम जसा जी ए घेताय त्यासोबत I A A दोन ग्रॅम, त्याच्यासोबत झेड अठ्ठ्याहत्तर, झेड अठ्ठ्याहत्तर तुम्हाला घ्यायचंय. मँकोजेब प्लस झिंक ज्याला आपण म्हणतो ते झेड अठ्ठ्याहत्तर तुम्हाला घ्यायचंय पाचशे ग्रॅम, त्याच्यासोबत परत एकदा मॅग्नेशियम सल्फेट घ्यायचंय. मॅग्नेशियम सल्फेट का घ्यायचंय मित्रांनो, जशी थंडी वाढते सकाळच्या वेळेस दव बादड पडतंय, सूर्यप्रकाश पडतो तोपर्यंत पानं ओले असतात, त्यावेळेस फोटोसिन्सिटी ज्याला आपण फोटोसिन्सिटी म्हणतो किंवा या पानांच्या रणेंद्रियांची उघडझाप जी आहे ती सकाळी नऊ दहा अकरा वाजेपर्यंत चालते. रणेंद्रियांची उघडझाप ज्या वेळेस होते त्यावेळेस तुम्ही केलेला स्प्रे त्या ठिकाणी ऑब्झर्व होतो. लक्षात घ्या, शास्त्रीय कारणे पण त्या ठिकाणी लक्षात घ्या, नाही तर काही लोकांना काही कळत नाही, वळत नाही, मग कधी काय करायचं काही समजत नाही. त्या सगळ्या शेतकऱ्यांसाठी खूप मोलाची या ठिकाणी तुम्हाला म्हणजे त्या ठिकाणी मार्गदर्शन करत असताना photosynthesis, what is the meaning of photosynthesis, पानांची रणेंद्रियांची उघडझाप. ज्या वेळेस सकाळच्या वेळेस पानांची रणेंद्रियांची उघडझाप होते त्यावेळेस तुमचा जर त्या ठिकाणी मॅग्नेशियम सल्फेट सारखं दुय्यम अन्नद्रव्य सेकंडरी फूड ज्याला आपण म्हणतो ते जर पानांच्या माध्यमातून गेलं तर पानांचा आकार, लीफ इंडेक्स एरिया ज्याला आपण म्हणतो, तो वाढतो आणि अन्न निर्मिती ही पानांमधून वाढते आणि त्यावेळेस झाड हे सशक्तपणे त्या ठिकाणी काम करायला सुरुवात करतं. म्हणून हा स्प्रे झाला तुमचा. त्याच्या त्याच्यानंतर एक परत एकदा भुरी रोगासाठी एक चांगला स्प्रे करत असताना एक्सपोर्टचं काम नाही, तुमचं लोकलचं काम करताय, देशांतर्गत बाजारपेठेचं काम करता, तिथं दोनशे लिटरला स्कोर शंभर मिली, फॉलिक्युअर शंभर मिली. आणि जसंही तुमचे हे दोन जीएचे स्प्रे झाले, नव्वद पंच्याण्णव टक्के फॉलकॅप होत आहे. त्यावेळेस सेटिंग स्प्रे करत असताना एकरी बारा ते अठरा ग्रॅम पर्यंत जीए, त्याच्यासोबत एकरी एक लिटर सोना स्टार, वरद फर्टिलायझरचं सोना स्टार एक लिटर घ्या, टेक्याल एक लिटर घ्या, टेक्याल मास्टर ॲग्रोचं टेक्याल एक लिटर घ्या, ऑक्साईड फॉर्म मधला कॅल्शियम आहे, जेणेकरून घड हे लुसलुशीत राहतील, घडाचा हा आतमधला दांडा जाड होणार नाही, हा दांडा जाड होणार नाही आणि सेटिंग चांगलं होईल, मण्याचा पॉईंट त्या ठिकाणी चांगला मिळेल. जर गळ होत नसेल, गळ शंभर टक्के गळ झालेलीच नाही, त्यावेळेस एक किलोपर्यंत युरिया घ्या. सेटिंग स्प्रे झाला, दुसऱ्या दिवशी एक चांगला फवारा त्या ठिकाणी देत असताना तुम्हाला सॉल्ट ऑफ फॉस्फेनिक ॲसिड पाचशे मिली आणि टच ऑफ पाचशे ग्रॅम असा स्प्रे झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी युरिया दोनशे ग्रॅम, सल्फर दोनशे ग्रॅम, दोनशे लिटरचं प्रमाण आहे. त्याच्या दुसऱ्या दिवशी तेरा झिरो पंचेचाळीस मॅग्नेशियम सल्फेट आणि त्या दरम्यान जमिनीच्या माध्यमातून एकरी दहा किलोपर्यंत कॅल्शियम नायट्रेट त्या ठिकाणी देऊन घ्या. शेंडा चांगला मिळायला सुरुवात झालेली आहे. जसं मी स्लरी सांगितली ती स्लरी दिली, शेंडा चांगला मिळतोय, जिएच्या फवारण्या आपण केल्या, मण्याचा पॉईंट आपल्याला मिळतोय. त्यानंतर आपल्याकडे भुरी रोगाचा प्रादुर्भाव होऊ नये म्हणून मी लुना ॲक्रिसिवापैकी एक स्प्रे सांगितला, पुढे जाऊन स्कोर फॉलिक्युअर सांगितलं. युरिया सल्फरच्या दोन फवारण्या करा, तेरा झिरो पंचेचाळीस मॅग्नेशियम सल्फेट, पोटॅशियम नायट्रेट आणि मॅग्नेशियम सल्फेटच्या फवारण्या तुम्हाला खूप महत्त्व त्या ठिकाणी पुढे जाऊन बर्निंग, शेंडा कमी मिळालेला आहे, घड उन्हामध्ये येत आहेत, सनबर्निंग होणार नाही म्हणून तेरा झिरो पंचेचाळीस मॅग्नेशियम सल्फेटच्या फवारण्या सातत्याने चालू ठेवा. सेकंड डीप तुम्हाला कधी करायचं आहे, मणी गव्हाच्या आकाराचा दिसेल, मण्याने पॉईंट मिळवला त्या ठिकाणी. जसंही सेटिंग स्प्रे होईल आठ दहा दिवसाने तुम्हाला सेकंड डीप घ्यायची, मण्याचा पॉईंट मिळवायचा आहे. हँड डीप जर घेत असाल तर दोनशे लिटरला तुम्हाला घ्यायचं आहे, जी आठ ग्रॅम घ्यायचं आहे. हँड डीप जर घेतली इलोंगेशन व्हरायट्यांमध्ये सेकंड डीपला खूप चांगला फायदा तुम्हाला त्या ठिकाणी मिळेल. हँड डीप घेत असताना दोनशे लिटरला आठ ग्रॅम जी ए, पाचशे मिली लॉंग साईज, पाचशे मिली टेकॅल आणि अडीचशे मिली ॲजिटेक सी पी पी असा तुम्ही हँडडीप घेऊ शकता. किंवा सेटिंग स्प्रे तुम्हाला द्यायचा आहे, से-, आपलं सॉरी सेटिंग स्प्रे नंतर second dip S S machine किंवा चिमा मशीननी करायची. एकरी तीस ग्रॅम जी ए घ्या, एक लिटर लॉंग साईज घ्या, एक लिटर टेकॅल घ्या, पाचशे मिली ॲजिटेक सी पी पी घ्या. दुसऱ्या दिवशी जमिनीतून एकरी शंभर किलो, एकरी शंभर किलो चोवीस चोवीस झिरो या खताची मात्रा द्या, भरपूर पाणी द्या, शेंडा मिळाल्याशिवाय राहणार नाही. पुढे जाऊन थर्ड डीप असेल, त्यानंतर बर्निंगचा विषय असेल, त्यानंतर बऱ्याचशा काही गोष्टी आहे, उकडे असेल, बर्निंग असेल, थंडी पडते, साईज होत नाही, त्या संदर्भामध्ये वेगळा व्हिडिओ मी देईलच. पंकजजी एक शेवटचा प्रश्न विचारतो, एवढा घसा ओरडून मी लोकांना सांगतोय, तुमच्याशी फोनवर बोलून तुमचा हा जो प्लॉट आहे एवढे घड चांगले आहेत, शेंडा कमी आहे. आपण मागं जरी आलो म्हणजे असं काही नाही का इथं घ जिथं घड आहे तिथंच उभं राहिलो. एवढे घड दिसत आहे, हे उद्या परवा टोपणा म्हणजे फॉलकॅप व्हायला पहिलं पंधरा वीस टक्केची फ्लॉवरिंग अवस्था येईल. मग त्यावेळेस तुम्हाला मी वहीत लिहून दिलंय, पहिला आर्याबरोबर जीएचा स्प्रे जो व्हिडिओमध्ये सांगितला, परत तिसऱ्या दिवशी I A बरोबर स्प्रे आणि तीन चार दिवसांनी सेटिंग स्प्रे टाकला.
हो. हा.
सेटिंग स्प्रे का महत्त्वाचा आहे, सेटिंग स्प्रेचा फॅड का आला आणि सेटिंग स्प्रे का गरजेचा आहे? सध्याच्या बदल बदलत्या वातावरणामध्ये आपल्याला गळ होऊ द्यायची नाही, कूज होऊ द्यायची नाही, मण्याचा पॉईंट. ईलोंगेशन व्हरायट्यांमध्ये परत एकदा घसा करून ओढून ओढून सांगतो की ईलोंगेशन व्हरायट्याला अनुष्का असेल, एस एस एन असेल, सुपर सोनाका असेल, माणिक चमन असेल, याला पॉईंट जर मिळाला तर बाजारामध्ये दहा ते पंधरा रुपये किलोपर्यंत दर चांगला मिळतो. म्हणून हे महत्त्वाचं वेळापत्रक तुमच्यापर्यंत देण्याचा मी प्रयत्न केला. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला, व्हिडिओ आवडल्यास तो लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.